नमस्कार, स्वागत आहे आपलं उमरखेड न्यूज नेटवर्क ह्या चॅनलवर. आपण पाहताय उमरखेड न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने तंत्र प्रदर्शन तालुक्यातील शेवटच्या घटकापर्यंत तसेच ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना भविष्यासाठी मार्गदर्शक ठरणारी औद्योगिक प्रशिक्षण संस्था उमरखेडद्वारे वीस डिसेंबर रोजी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई व सहसंचालक प्रादेशिक कार्यालय अमरावती यांच्या निर्देशानुसार संस्थास्तरीय तंत्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष संस्थेचे प्राचार्य डी जी पवार तर प्रमुख उपस्थिती म्हणून प्रसिद्ध उद्योजक एकनाथ पाटील, गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालयाचे प्राध्यापक D R Tayde, Ganeshji Shinde, I M C सदस्य रामेश्वर बिच्चेवार, एस जी खुटाफले हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटनिदेशक श्री खुटाफळे यांनी केले तर मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी तयार केले मॉडेल व संशोधनाची आवड आणि अंगी असलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या माध्यमातून तंत्रक्षेत्रात नवनिर्मितीस चालना मिळेल असे प्रतिपादन प्राध्यापक तायडे यांनी केले. प्रतिनिधी मिलिंद चिकाटे, उमरखेड news network, उमरखेड.